माझे स्वतःचे दिव्य अनुष्ठान, गुरुचरित्राचे तपानुष्ठान चालू असताना औदुंबर वृक्षाखाली राघू बागाजी पांडे गुरुजी, वयोवृद्ध शिक्षक, पोपट भाऊसाहेबांचे पिताश्री राघू बागाजी पांडे गुरुजी यांचं शिवमंदिर आहे आयरवाड्याच्या अलीकडे सिरसाच्या विहिरीजवळ, विहिरीच्या पश्चिम दिशेला मांडे गुरुजींच्या शेतामध्ये शिवमंदिर आहे. त्या मंदिराच्या पाठीमागे औदुंबर वृक्ष आहे, सिद्ध वृक्ष आहे. त्या औदुंबर वृक्षाच्या खाली माझे गुरुचरित्र पारायण चालू असताना गुरुचरित्राच्या पारणाची सांगता, नैवेद्य, आरती चालू असताना परमपूज्य श्री दत्त अवतारी सिद्धयोगीराज दत्तात्रय भगवान दत्त स्वरूपाला प्राप्त झालेले दत्त कृपाश्रित कृपांकित वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज 1108 वासुदेवानंद तीर्थ स्वामी महाराज प्रगट झाले आणि आकाशाला त्यांचं शिर भिडले, जाऊन भिडले, इतके प्रगट झाले. दत्त महाराजांचे दत्तमाला मंत्राचा पुष्पहार त्यांच्या गळ्यामध्ये होता आणि त्या ठिकाणी प्रगट होऊन दत्त स्वरूपामध्ये दर्शन त्यांनी मला दिलेले आहे. आणि त्यावेळेला त्यांची दत्तवाणी, गुरुकृपावाणी, गुरुवाणी प्रगट झाली. ते म्हणले टाकळी ढोकेश्वर क्षेत्रामध्ये, पारनेर तालुका, नगर जिल्ह्यामध्ये टाकळी ढोकेश्वर क्षेत्रामध्ये दत्तमूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होईल असे कृपाप्रसाद वरदान त्यांनी गुरुचरित्र अनुष्ठानामध्ये पाळण्याच्या दिवशी, सांगतेच्या दिवशी मला दिव्य दर्शन देऊन कृपा आशीर्वाद दिलेला आहे. आणि 65 साली दत्तमूर्तीची वरदानाची अनुभूती 2 वर्षापूर्वी 65 साली दत्तमूर्ती आमच्या कुलपरंपरेच्या जागेत चंद्रकांत नारायण कुलकर्णी यांच्या वास्तूमध्ये वास्तू मिळण्यापूर्वी सुद्धा वास्तू त्यांनी जी दान केलेले चंद्रकांत नारायण कुलकर्णी यांनी दत्त मूर्तीसाठी विनामूल्य दान भगवंताला दिलेले, अर्पण केलेले आहे. भगवंताला विनामूल्य दान दिलेले आहे, त्यात त्यांचा अधिकार राहिलेला नाही. दत्तमूर्तीला दान दिलेली आहे वास्तू आणि त्या वास्तूमध्ये दत्तमूर्तीची प्राण प्रतिष्ठापना प्राण निर्माण करण्यासाठी दत्तमूर्ती ही 65 साली आलेली आहे आणि ती मूर्तीची सेवा स्थापना न करता 2 वर्ष कुळ डॉक्टरांच्या विष्णू दत्ता विष्णू पंत पोळ डॉक्टर यांच्या जागेमध्ये, सध्याच्या जागेमध्ये ती मूर्ती प्राण प्रतिष्ठापना न करता 65 साली ठेवण्यात आलेली होती. त्या मूर्तीची पूजा करण्यात येत होती. प्राण प्रतिष्ठापना नसताना सुद्धा पूजा होत होती, नित्य पूजा आचार होत होते. त्यावेळेला अतिशय अभिराचा सुगंध निर्माण व्हायचा. आमचे आजोबा नारायण कुलकर्णी, माझे आजोबा किशोरशास्त्री कुलकर्णी, किशोरशास्त्री बाबुराव रघुनाथ, रघुनाथ उर्फ बाबुराव कुलकर्णी यांचे आजोबा नारायण कुलकर्णी, नारायणाचे पुत्र चंद्रकांत, चंद्रकांत नारायण कुलकर्णी यांच्या जागेमध्ये, माझे आजोबांच्या जागेमध्ये कुलकर्णी, मूळ आमचं आडनाव भालेराव आहे, पण आमच्याकडे कुलकर्णी नाव होतं, कुलकर्णी पद होतं, म्हणून आम्ही कुलकर्णी लावित आहे. पण मूळ आमचा ऋग्वेदी शाखा पंचप्रवरान्वित, ऋग्वेदी शाखा देशस्थ ऋग्वेदी पंचप्रवरान्वित आणि नारायण कुलकर्णी यांच्या वास्तूमध्ये ही मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आलेली. 2 वर्ष पोळ डॉक्टरांच्या जागेमध्ये नुसत्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना न करता पूजा अर्चा चालत होती. सुगंधी अभिराचा बुक्क्याचा वास यायचा, सुगंध निर्माण व्हायचा. दर गुरुवारी सकाळ संध्याकाळ आरती चालायची. त्यावेळेला मूर्ती डोलायची बरं का. ब्रह्मज्ञानाचे गोमटी डोलायची, ब्रह्मानंदाने डोलायची दत्तमूर्ती. विशेष चमत्कार, ब्रह्मचमत्कार, निर्विकल्प समाधी लागायची. भक्तांना आरतीमध्ये अनुभव यायचा, सुगंध यायचा दिव्य ज्ञानाचा, दत्तप्रसादाचा, दत्तकृपेचा, दत्त साक्षात्काराचा, सानिध्याचा अनुभव यायचा. थांबा, राहू दे ना. मी मूर्तीचं महत्व सांगतो. बंद आहे. हे राहू दे ना, सगळ्यांना कळू द्या ना मूर्तीचं महत्व.
चार्जिंग उतरली, चार्जिंगवर आहे ते.
प्रासादिक मूर्तीची स्थापना 2 वर्षानंतर झाली, 1967 साली वैशाख शुद्ध सप्तमीच्या दिवशी 1967 साली दत्तमूर्तीची प्राण प्रतिष्ठापना गुळवणी महाराजांच्या हस्ते करण्यात आलेली आहे. ब्रह्मदर्शन, ब्रह्म कळावं, जीवनाचं ब्रह्म काय? ब्रह्मदर्शनाशिवाय मुक्ती नाही आणि परमपदाची प्राप्ती नाही. ब्रह्मदर्शन दुर्मिळ आहे.
आणि ते ब्रह्म कशाने कळेल? मी गेले शिवाय. मी तुपणाची झाली वळवण. एकनाथ महाराजांनी आरती केलेली आहे दत्त महाराजांची. त्यांनी सांगितले मी तुपणाची झाली वळवण. मुलीला वळवण करावी लागते. वधूवरांचं लग्न झाल्यावर मुली बरोबर बोळवण असावी लागते आणि आपली बोळवण सद्गुरु कृपेशिवाय होत नाही. वैकुंठधाम, वैकुंठलोक, नारायणपदाची प्राप्ती गुरुकृपेच्या बळवणीशिवाय होत नाही. गुरुकृपा दृष्टीशिवाय, गुरुसेवेशिवाय जीवाची बळवण होत नाही. आणि ते ज्ञान कशाने मिळेल आणि काय करावं जीवनामध्ये येऊन, संसाराला आल्यानंतर, जन्माला आल्यानंतर, मनुष्याला जन्म प्राप्त झाल्यानंतर.